गौरी आगमनाच्या पूर्वसंध्येला इचलकरंजीत बाजारपेठेत गर्दी. शनिवारी रात्री उशिरापर्यंत खरेदीसाठी महिलांची लगबग. भाज्या, फुले, गजरे, दागिने व साड्यांना मोठी मागणी. पूजेचे साहित्य, मुखवटे व मिठाई विक्री जोमात. उद्या रविवार गौरी आगमन असल्याने वस्त्रनगरी इचलकरंजीत शनिवारी बाजारपेठेत दिवसभर मोठी गर्दी पाहायला मिळाली. महिलांनी रात्री उशिरापर्यंत खरेदी केली. शहरातील मुख्य बाजारपेठा, शिवतीर्थ चौक, गांधी चौक, डेक्कन रोड परिसर या भागांत खरेदीदारांनी एकच गर्दी केली होती. गौरी पूजनासाठी लागणाऱ्या भाज्यांमध्ये वांगी, दुधी, काकडी, दोडका, रानभाज्या तसेच उकडीसाठी लागणारे भजी यांना विशेष मागणी होती. पालेभाज्यांच्या खरेदीसाठी महिलांनी रांगा लावल्या. फुलांच्या दुकानात झेंडू, गुलाब, जाईजुई, मोगऱ्याचे गजरे व हार यांची विक्री जोमात झाली. याशिवाय पूजेतील नारळ, सुपारी, हळद कुंकू, अगरबत्त्या, खोबरे, तांदळाचे पीठ, साखर, तूप, मिठाई असे सर्व साहित्य खरेदी करण्यात आले. महिलांनी गौराईसाठी खास करून साड्या, काचकड्या, नथ, पारंपरिक दागिने, गजरे यांची खरेदी केली. मुलांसाठी मुखवटे व सजावटीच्या वस्तूंनाही चांगली मागणी होती. गृहिणींच्या खरेदीमुळे इचलकरंजी बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण होते. व्यापाऱ्यांनी देखील ग्राहकांच्या सोयीसाठी स्टॉल उशिरापर्यंत सुरू ठेवले. गौराई पूजनासाठी लागणारे उकडीचे मोदक, नैवेद्याचे साहित्य उपलब्ध झाल्याने महिलांचा आनंद द्विगुणित झाला आहे. उद्या घराघरात पारंपरिक विधींनी गौराईचे स्वागत होणार असून इचलकरंजीत सणासुदीचे वातावरण निर्माण झाले आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.